अमरावती शहरातील सराफा बाजारातील बँक ऑफ बडोदामध्ये पाचशे रुपयांच्या नोटा नकली आढळल्याने एकच खळबळ उडाली. बँकेत जमा करण्यात आलेल्या पाचशे रुपयांच्या नोटांवर बँक व्यवस्थापकाची नजर गेल्याने हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोना ज्वेलर्सच्या खात्यात जमा करण्यात आलेल्या रकमेपैकी पाचशे रुपयांच्या तीन नोटा, कांतम ज्वेलर्सच्या चौदा नोटा तर यमगार यांच्या रकमेपैकी तीन अशा वीस नोटा नकली आढळल्याने बँक व्यवस्थापकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. शहरातील सराफा बाजारात असलेल्या बँक ऑफ बडोदा येथे बँक खातेदारांनी जमा करण्यात आलेल्या पाचशे रुपयांच्या वीस नोटा नकली आढळून आल्याने बँक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. आधी बँकेतील कॅशियर सावंत यांचे सर्वात आधी लक्ष नकली नोटवर गेले. सराफा बाजारातील सोना ज्वेलर्स यांच्या खात्यात पंचवीस हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले. यात तीन नोटा नकली आढळून आल्यात. यासोबतच कांतम ज्वेलर्सचे जमा करण्यात आलेल्या पंचवीस लाख कॅशमध्ये सुद्धा पाचशेच्या चौदा नोटा नकली आढळून आल्यात. रावसाहेब यमगार यांच्या वतीने जमा करण्यात आलेल्या बचत खात्यात तीन नोटा नकली आढळून आल्याने खळबळ उडाली. हीच माहिती कॅशियर सावंत यांनी बँक मॅनेजर शशिकांत वारके यांना सांगितली. वारके यांनी नोटाची पडताळणी केली असता पाचशे रुपयाच्या वीस नोटा नकली आढळून आल्याचे समजताच त्यांनी तात्काळ खोलापुरी गेट पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली. आता पोलीस याच परिसरातील दुकानात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली आहे. सराफा बाजारात कोणी नकली नोटा चलनात आणल्या याच्या शोधात पोलीस लागले असून दुकानदारांना पोलिसांनी अलर्ट केले आहे.